आम्ही ॲडव्होकेट शहाजी बापू पाटील यांनाच पुन्हा एकदा आमदार करणार, गणेश मिसाळ. चौपडी, नाझरे, चिणके, अजनाळे गावात आमदार शहाजी बापूंनी कोट्यवधी रुपयांची विकास कामे पूर्ण केली. 55 वर्षातील विकास कामांचा अनुशेष आमदार ॲडव्होकेट शहाजी बापू पाटील यांनी भरून काढला, लक्ष्मण चौगुले. सांगोला तालुक्यातील चौपडी, चिणके, नाझरे, अजनाळे, माळेवाडी गावात कोट्यवधी रुपयांचा विकास कामांना आमदार ॲडव्होकेट शहाजी बापू पाटील यांनी निधी मंजूर केला आहे. 55 वर्षातील विकास कामांचा अनुशेष आमदार ॲडव्होकेट शहाजी बापू पाटील यांनी भरून काढला आहे. आम्हाला पाणी बघायला मिळत नव्हते, पण टेंभू म्हैसाळचे पाणी आणून आम्हाला आमदार शहाजी बापू पाटील यांनी नवसंजीवनी मिळवून दिली. त्यामुळेच या निवडणुकीत आम्ही सर्वजण आमदार शहाजी बापू पाटील यांनाच पुन्हा एकदा आमदार करणार, असा निर्धार गावातील नागरिकांनी केला आहे. यावेळी त्या त्या गावातील मतदारांशी आम्ही संपर्क साधला असता सर्व मतदारांनी पुन्हा एकदा शहाजी बापू पाटील यांना मोठ्या मताधिक्याने निवडून देणार असल्याचे आमच्याशी बोलताना सांगितले. ते काय म्हणाले पाहूयात.
गावातला आहे का तुम्ही? बर. म्हणजे कसं शेतकरी का काय तुमचा माल आहे कसं का दुसरीकडे आणताय?
नाही नाही, मार्केट ना.
मार्केटनं? बरं बरं. कसं आहे, बरं आहे मार्केट या गावात?
बरं आहे.
होतंय गिरायक बिरायक काय?
होय
बरं बरं. निवडणुका लागते ते माहीत असेल, आणि जर नेते मंडळी उभारणार आहे तर कसं आहे कामकाज आमदाराचं यंदा?
होय होय, एक नंबर आहे की बापूंचं काम.
काय तरी सांगा की आम्हाला एखादं.
अहो जी काय माझ्या 50-55 वर्ष झालं नाही, ती 5-10 वर्ष झाले.
बर, 5-50 वर्ष झालं नाही ती या वर्षात झालंय काय?
होय,
बरं, काय काय तरी पण पाण्याचं काय कसं?
पाण्या योजना पूर्ण केल्या.
हां,
गावात समाज मंदिरं, ब्लॉक टाकले, रस्ते चांगले केले.
बर बर.
बाकीचं अजून काय मागलं ते देते.
मागेल ती देते ती कामं झाल्यावर, कामं मागेल ती देते ती काय केलेली केलीत का नाही?
होय होय होय, केलेत. काय चालू आहेत अजून प्रगतीपथावर.
बर, प्रगती पथावर आहे ती.
हां,
बर बर बर. काय मग कसं यंदा कोणाला करायचं आमदार?
आता काय बापूलाच करायचं, काय करायचं
का हो बापूला काय करायचं? बापूसाहेब देशमुख आहे ते आणि अनेक देशमुख आहे ती समोर, ती येतील म्हणते ती, ती निवडून येतील म्हणते ती अनेक जण.
ते आता नवीन. हा म्हणणार की आता जे ते म्हणणार की आम्ही येणारच.
बर म्हणते ती.
हां,
काय कामं नुसते कागदोपत्री आणले, निधी निधी नुसतं कागदोपत्री आणलाय म्हणते ती.
आणि कामं केले झालेले दिसत नाहीत का त्यांनी?
कामं काय म्हणताय?
झालेले दिसत नाहीत का?
बर
तिथं कागदावरच आहेत का?
बर, कामं झाली.
ते रस्तं हे गावातलं झाले कागदावर आहेत का?
बर, कामं झाली ती प्रत्यक्षात.
होय, आता आंधळ सांगेल गो.
बर, बरोबर आहे. बर, आता काय तुमचं लय, तुम्ही अनेकदा आमदार पाहिले ते तुमच्या वयामानुसार, आता काय यंदा कोणाला आमदार करायचं आहे?
हां, आमचं जसं मतदान चालू झालं सुरुवातीपासून तसं आम्ही शहाजीबापू माणसं आम्ही सुरुवातीपासून.
हां, बर बर. मग आता यंदा त्यांनाच करणार का काय, कोणाला का दुसऱ्याला करणार?
काय ज्या ते वेळेत करायचं 99% त्यांना
बर, कुणाला?
शहाजीबापू.
बर, होतील असं वाटतंय का, येतील निवडून?
हो, एकशे.
आमदार वाटते तुम्हाला?
आता हे बघा, इथं दोन्ही बी ते बापू बी शिवसेनेचाच आहे आणि आता जे उद्धव ठाकरेचा माणूस राहणार शिवसेनेमधलाच.
हां हां, बर कोण राहणार?
आता अजून काय नाव मला काय अजून डिक्लेअर माहिती नाही.
तरी इच्छुक कोण तर असणार का नाही?
नाही, म्हणजे शिवसेनेमधून जे उभा केलं, आता यांनी कसं केलेलं आहे?
पक्षातून, हा.
पक्षातून म्हणजे मी युती करून केलेलं आहे. आता बाबासाहेब देशमुख युतीमध्येच आहे.
मग आघाडीत उमेदवार असणार का नाही मग?
शरद पवार. आघाडीचं काय अजून माहिती नाही.
आता ती युती तुम्ही म्हणताय, आता शहाजी पाटील असतील किंवा दीपक आबा असतील, मग आता आघाडीतनं कोण असणार?
दीपक आबा. आणि दीपक आबा हा अजित पवारचा माणूस.
महाविकास आघाडीतनं कोण असणार मग?
एवढं काय मला काय माहिती नाही.
बरं, जी उभारेल त्याला निवडून देणार काय? बरं, चालतं.
म्हणजे जे काय आपल्याला अजून डिक्लेअर माहीत नाही तर तुम्हाला खोटी माहिती देऊन काय?
बरं बरं बरं, चालतं. येणाऱ्या आमदारकडनं काय अपेक्षा असणार आहेत तुमच्या?
हे जनतेची सेवाच केली पाहिजे आणि कसं आहे, ग्रामस्थाला किंवा शेतकऱ्याला थोडी किंमत दिली पाहिजे.
बर बर.
एक शेतकरी एखादा आता इलेक्शन झालं आणि विचारा गेला, बाहेर उभा राहा आणि जे गावातला कोण असेल, दोघ असले, चार लोक असले, की त्यांनी जायचं, त्यांनीच कॉन्टॅक्ट करायचं.
हां हां, हे असं बंद व्हायला पाहिजे काय?
हां, म्हणजे मी एक ग्रामस्थ गेलो तर माझी सुद्धा दखल घेतली पाहिजे मतदार म्हणून.
बर. मतदार म्हणून. बर,
आम्हाला सुद्धा अधिकार, आम्ही मतदार टाकतो, मी तुमचा माणूस ना.
बरोबर आहे. हां, तिकडे कधी गेलता का ना आमदाराच्या ऑफिसला काय कामं घेऊन वगैरे?
हे बघा, हे आतापर्यंत मी बापू संगटच केलं.
बर
बापू संगट जात होतो, म्हणजे काय खोटं सांगत काय, बापूचाच माणूस आहे म्हणा, बापू संगच होतो.
बर बर बर
काही गोष्टी असतात, काय होत असतात, त्यामुळं ना तर मी बापूचाच माणूस.
बर बर.
तर बोला.
काय नाव आहे तुमचं?
समाधान तुळशीराम पाटील.
बर, पाटील.
हां
गाव पाटलाच आहे का काय कसं? हा, गावच पाटलाच आहे काय?
हां, बोला की.
बर बर बर. काय निवडणुका लागते ते माहीत असेल, आणि जर नेते मंडळी उभारणार तर कसं आहे विद्यमान आमदाराचं काम गावात?
हां, होय, गावात काम चांगलं आहे.
बर, काय होतं रे, काय काम आहे आम्हाला कळू दे की काय कामं झालं नाही म्हणून कळते ते आम्हाला.
परत ब्लॉक टाकले, परत पाणी आणलं आहे, घरोघरी सिंचन योजना आणली त्या.
बर, सिंचन किती? दोन दोन योजना आहेत सिंचनाच्या. कुठली योजना आहे ती?
म्हणजे घरोघरी पण आले, परत पाण्याचं ह्याचं पण चालू आहे. नळाचं पाटबंधारे पण चालू आहे, पाण्याचं ह्याचं पण चालू आहे पाणी.
ती टेंभू म्हैसाळचं येतं पाणी उजनीचं त्या या या गाव, ही गाव आहे का त्यात येतंय पाणी त्यात?
होय होय, येते पाणी येते. आहे की. होय होय, घेतलं की.
बर, पाणी येतंय. बंद आहे का काय कसं आहे?
नाही नाही, आहे पाणी चालूच आहे.
चालू आहे पाणी शेतीला?
चालू आहे. शेतीला पण पाणी चालू आहे.
बरं बरं. अगोदर काय अवस्था होती पाण्याची? इथं लय बेकार दुष्काळ होता इथं अगोदर.
आधी पाणीच काय येतच नव्हतं, पाऊस पण नव्हता आणि पाणी पण येत नव्हतं
अनेक वर्ष दुष्काळ झाळा धरल्या ते भोगल्या ते तालुक्यानं.
हम्म. होय, आता पाणी आले, भरपूर पाणी आलं.
मग आता काय पाणी आलं? बरं, पहिली तशी अवस्था राहिली नाही आता.
नाही नाही, आता अवस्था तशी नाही राहिली.
बरं बरं. निवडणुकीत दीपक आबा आहेत पुढं, शहाजी बापू आहे ती, शेकाप आहे ते दोघं जण.
हां,
भाऊ भाऊ.
नाही नाही, बापूच काम चांगलं आहे पण अजून बापूच काम नाही, बापून काम केल्यामुळे बापूला मतदान द्यावं लोकांनी.
बरं बरं, द्या वाटतंय.
हां, बापून काम चांगलं केलं, मी काय असं बापूच काम तर चांगलं आहे.
बरं, कामामुळे द्यायचं
हां, कामामुळे द्या, काय दुसरं काय नाही, काम भरपूर चांगलं आहे बापू.
चांगलं आहे.
हां,
जे अगोदरचे जे अनेक जण नेते मंडळी होते, जे यांनी या भागात नेतृत्व केलेलं आहे, आमदार तात्काळ असतील, त्यांच्या कार्यकाळात असा निधी आलेला, अशी कामं झालेली पाहिली का?
नाही नाही, निधी कवा झाला नाही. नाही नाही, निधी आले का नाही नाही, कवाच नाही पाहिजे.
कामं झालेली पाहिली का अशी? बरं, कवाच नाही. एवढं झाली का कामं सगळी?
हां, नाही, कामं भरपूर झालीत कामं.
मग आता काय येणाऱ्या आमदाराकडनं काय अपेक्षा आहेत तुमच्या मतदार म्हणून?
अजून कामं करतील ते. अजून जर निवडून दिले तर कामं 100% करणार.
बरं, अजून वेगानं करतील असं असा विश्वास आहे काय?
हा, वेगानं कामं करणार.
बर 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 मग काय आता कोणाला यंदा कोणाला आमदार करणार?
बापूच्या दुसरं कोण पर्याय राहत नाही.
बर, त्यांना देणार निवडून? येतील काय?
येतील.
कारण काय नाव आहे तुमचं?
नमस्कार. सचिन खळगे.
खळगी गाव?
चोपडी.
चोपडी गाव. बरं बरं. किती आहे लोकसंख्या?
9000.
मोठं गाव आहे की.
होय.
चांगलं आहे, मोठं गाव आहे. काय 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 विकास कामं केली आहेत सध्या आमदारांनी विद्यमान?
आमदाराची काय लय कामं झाली ती. ही ब्लॉक आहे ती झाले, तर सभामंडप झाले ती.
बर, तरी अजून काय काय? रस्त्याची काय अवस्था आहे?
ग्रामपंचायत ऑफिसला 20 लाख रुपये दिले तर.
बर, रस्त्याची काय अवस्था आहे?
रस्ता आता सगळं चांगलं झालेत. नाझरा रस्ता झाला आहे, चिंदेपीर रोड झाला आहे.
बर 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 अगोदर रस्ता होता काय?
रोड झाला आहे. अगोदर खड्डं पडलं होतं गुडघे एवढं.
बर, म्हणजे एखादं पेशंट वगैरे न्यायचा अर्जंट, कसं न्यायचं तुम्ही मग?
आधी खड्डं हातात जीव गेलेत लोकांचं.
बर, त्या रस्त्या पाय जाण्या येणं पाय?
हा. जाण्या येण्या पाहिजे.
बर बर. मग आता काय लगेच जाता येतं काय?
आता जाता येते लगेच.
बर, बर.
झालेत आता चांगलं.
झाली ती?
हो.
बर बर बर. पाण्याचं काय कसं आहे, आहे का नाही पाणी?
टेंभूचं पाणी येते बुद्या तलावात.
येतंय पाणी?
हो, येतंय.
शेतीला पाणी येतंय काय?
होय होय, येते.
निवडणुका लागते ती माहीत असेल.
हो.
मग काय यंदा काय कोणाला आमदार करायचं आणि जण इच्छुक आहे इथं?
आता शहाजी बापू दुसरं कोण आहे तेव्हा?
बर, का हो त्यांनाच का? बाकीचे आहेत आता दीपक आबा आहे ती.
शहाजी बापू आता काम चांगलं केलंय, निधी आणलाय चांगला.
बर, त्यामुळे त्यांना नेदार निवडून.
हा.
आता काय बाकीच्या गावातले आणि देशमुख, बाबासाहेब देशमुख म्हणते ती.
आता बापू बापू शेठ पर्याय नाही आता. बापून काम चांगलं केलंय.
बर, बापूशिवाय पर्याय नाही.
हा.
नाही येणार का निवडून?
100% येणार बापू निवडून.
बर, नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे आपलं?
लक्ष्मण बबन चौगुले.
बर.
चोपडी.
चोपडी गाव. बर बर. काय कुठला मत, कुठला गट येतोय याला जिल्हा परिषद?
जिल्हा परिषद नाझरा.
नाझरा येतोय काय? बर बर. काय निवडणुका लागत्यात माहित असेल?
हो, माहिती.
काय कसं आहे आमदारांचं कामकाज अंदाज आहे?
आमदार यंदा जे चालू आहे आता काम जे आहे, 2 वर्षात कोरोना काळ संपल्यापासून ते चांगलं काम आहे.
बर, तरी काय गावात काय विकास केलाय का नाही?
गावात बायपासचं काम चालू आहे. जे रस्ता बंद होतं ते सगळं चिंदेपेरी, बलोडी रोड, नाझरा चोपडी जोडणारं सगळे रोड, तिन्ही रोड या 2 वर्षात रोड झालेले.
2 वर्ष रोड झाले?
हा, तिन्ही रोड.
बर.
पूर्ण अजिबात नव्हतं, अजिबात.
अगोदर रस्ते झाले नव्हते का?
कुणाला जरी विचारलं तर त्या रस्त्यानं सर्व खड्डेच होते.
बर, मग यायला जायला कसलाच रस्ता नव्हता काय?
इतकं बेकार की जाणार येणारे नाही खराब.
बर बर. जाण्याला जायला यायला अडचण होत होती काय?
लय अतिशय अडचण.
बर, पाण्याला कसं आहे हो?
पाणी आता सध्या जलसिंचन योजने जी आता चालू केली जे घरोघरी पाणी, हर घरचे पाणी.
हर घर जल.
आता काम 50% पूर्ण आहे आता चालू मध्ये. आता मागल्या 8 दिवसातच सोडले पाणी.
चालू मध्ये. बर बर
बनगरवाडी, त्या बनगरवाडी चोपडी रोडच्या सर्व जी घरं आहेत ते सर्व आता मागच्या 8 दिवसापूर्वीच पाणी चालू केले. आणि आता तुम्हाला बघायचं असेल तर बघायला मिळते त्यांना.
बर बर काय कामं केलं नाही म्हणते ती आणि मंडळी नुसतं कागदोपत्रीवर हे आणलं म्हणते ती.
कसं असतंय, विरोधातच काम बोलतच असतात. का कुठला जर पक्ष झाला, आम्ही जर असलो तर तो विरोधच बोलणार. विरोधक हा विरोधक बोलतो, पण नेहमी जे चांगलं आहे ते माणसानं नेहमी चांगलं जे झालंय ते सांगावं. कुणाचे असू द्या, कुठलाही पक्ष असो, जे काम झाले ते चांगलं सांगावं.
काम झाले ते बोलावं असं महत्वाचं आहे.
हो, महत्वाचं. बाकीचं काय पक्ष, आम्ही पूर्वीच्या ज्या पक्षात होतो, आम्हाला तो पक्ष टिकवाय अशा पक्षाबद्दल बोलायला नाही. जे काम झालंय तो पक्ष चांगला.
बरोबर. आता या निवडणुकीत शेकापचे असतील देशमुख बंधू दोघेही उभारणार आहेत म्हणून समजतंय. परत दीपक आबा साळुंखे पाटील आहेत आणि विद्यमान आमदार तर काय असणारच आहेत. आता निवडणूक म्हणल्यावर काय लोकशाही आहे, सगळे उभारणार, सगळे अनेक जण इच्छुक आहेत. मग काय कोणाला आमदार करायला ठरवलंय, तुम्हाला कोणाचं काम पडतंय?
आम्हाला तर चालूच्या नवीन काळाप्रमाणे जे प्रगतीचं काम आहे, नवीन विचाराचं काम आहे, ते बापूंचं काम आहे, शहाजी बापू पाटलांचं. जो जुना विचाराचं काम आहे ते अजिबात आता तरुणांना आवडत नाही.
बर त्यांचं
जे जुनं विचार जे आहेत ते नकोयत.
बर, नको.
चांगलं काम, चालूचं काम, जे जे तरुणांना चालू काम लागतं ते आता या काळात या बापूंचं काम चांगलं आहे.
चांगलं आहे.
हो.
बरोबर. आता तुम्ही जे एवढा विकास आलाय म्हणून सांगितलंय, गावासाठी एवढा मोठा निधी आलाय म्हणून सांगितलंय, तर ही अगोदरचे जे लोकप्रतिनिधी होते, ज्यांनी इथलं नेतृत्व केलं या भागाचं, त्यांच्या कार्यकाळात झालेली पाहिली का एवढी कामं वगैरे?
आता गेले तसं बघायला गेलं तर जवळजवळ 50 वर्ष, 50 वर्ष म्हटल्यानंतर 50 वर्षात तेवढी प्रगती जी झाली 50 वर्षात, ती एवढ्या 3 वर्षात प्रगती झाली.
म्हणजे ते कमी काळात जास्त जास्त कामं झाली.
कमी कालावधीमध्ये जास्त काम झालेलं आहे.
बर, झालेलं आहे.
आणि अजून जर 5 वर्ष दिली बापूंला जर आहे या सत्तेतून तर निश्चित 4 पट कामं जास्त होतील.
बर, म्हणजे आणखी वेगाने होतील असं तुमचं म्हणणं आहे.
अजून वेगाने काम होतील आणि चांगल्या प्रकारची काम होतील. असं
बरोबर. आता येणाऱ्या आमदाराकडनं तुमची काय अपेक्षा असणार? कारण आता पाण्याचा विषय मिटलाय तुमचा.
पाण्याचा विषय 100% मिटलेला आहे. प्रत्येक ठिकाणी टेंभूची पाईपलाईनचं पाणी आलं, कॅनलच्या खाली कॅनलचं आहेच, कॅनल जो आहे तो कॅनल पाणी. पहिला आम्ही सर्व शेतकरी इतकं संघर्ष केलाय पाण्यासाठी. सांगलीला जाऊन उपोषण केलेत, इकडं सर्व ठिकाणी उपोषण केलेत. तर आता उपोषण करण्याची वेळ संपून गेलेली. आता ऑटोमॅटिक जी बापूने सोय पाण्याची जी केली आहे, वर्षातून 3 वेळा तलाव भरून द्यायचं, उद्याला कालवा 3 वर्ष भरून द्यायचा. तर प्रत्येक वेळेला कालवा भरून द्यायला लागतो आम्हाला. संघर्ष हा बंद झालेला आहे शेतकऱ्यांचा. आणि राहिलेला जो भाग कॅनॉलवर भिजत नव्हता, तो टेंभू योजनेतून डायरेक्ट पाईपलाईन आली शेतामध्ये.
बर. बर बर
हो, बंडगरवाडीच्या वर हे ढालेवाडीवर
म्हणजे आता जे पहिला पाण्यासाठी जे संघर्ष करावा लागत होता या तालुक्याला, तो आता बंद झाला. आता संघर्ष करायला वेळ नाही आता.
अजिबात पाण्यासाठी संघर्ष या 3 वर्ष झालं संघर्ष हा विषय नाही.
मग शेतकरी सदन झाले असं तुम्हाला म्हणायचं आहे?
सदन सदन सदन.
बर, शेतकरी सदन झालेत.
हो, सदन.
बर बर मग आता यंदा कोणाला आमदार करणार तुम्ही?
आता यंदा आमदार आम्ही शहाजीबापूंनाच करणार, कारण ज्यांनी काम केले म्हणून त्यांना करणार.
बर.
त्यांनी काम केलं नसतं आम्ही अजिबात केलं नाही, दुसरं कोणतं बघितलं. काम केलं म्हणून त्यांना करायचं.
मग काम करणाऱ्या माणसाला तुम्ही आमदार करणार?
काम कुठलाही पक्ष असो, आम्हाला पक्ष महत्वाचा नाही, काम हे महत्वाचं आहे.
बर. विकास कामं करणार त्याच्या मागे राहणार.
विकास काम हा 100% विकास काम करणार हा माणूस आता गरजेचा आहे. लोक सुज्ञान झालेली आहेत, अशी पूर्वीसारखी अडाणी राहिले नाहीत की आम्ही पूर्वीपासून तोच पक्ष टिकवत आलो, आम्हाला तोच पक्ष टिकवायचा आहे.
बर. बर.
काम तर काम महत्वाचं आहे, पक्षाचा हा महत्व नाही.
आता ही जे आहे मी या भागामध्ये बघितलं, रोजगारी जरा म्हणजे कमतरता वाटते, म्हणजे रोजगार निर्मिती नाही, त्यासाठी काय?
रोजगार निर्मिती म्हणजे उलट प्रगती झाल्यामुळं रोजगार हा संपत झालेला आहे.
बर. बर.
रोजगार हमी संपत झाली.
बर.
का पाणी झाल्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याला लोकांच्या बांधाला जायचं बंद झालं ना, रोजंदारीचा प्रश्नच कमी आला, असं आहे.
हां. रोजंदारीवर जायचं बंद झालं. बर. बर बर आता जे मग ती नव तरुण जे शिकले सुशिक्षित आहेत, जे ग्रॅज्युएट झाले असतील, उच्च शिक्षित असतील, त्यांच्या हाताला काम लागण्यासाठी काय असं आमदारांना होईल असं वाटतंय येणाऱ्या?
आता त्यांच्यासाठी येणाऱ्या काळात बापूला निवडून जर दिलं तर कंपन्या, इंडस्ट्रीज एरिया वगैरे असं जर त्यांना मागवता येईल.
हां. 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 बर.
राहिलेल्या एवढ्या 3-4 वर्षामध्ये एवढी कामं करता येत नसतात.
हां. बर.
अजून त्यांना 5 वर्ष जर दिली तर निश्चित तरुणांसाठी
बर. हां. त्यांच्या हाताला काम मिळणार त्यांच्या हाताला.
त्यांना काम निश्चित हाताला मिळणार, निश्चित मिळणार.
बर.